आज नवीन वर्ष चैत्रशुद्ध प्रतिपदा गुढीपाडवा हिंदू नववर्षाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर आज आपण जाणार आहे शोभायात्रेला, जी वर्षानुवर्षे डोंबिवलीमध्ये चालते आणि ती शोभायात्रा डोंबिवली बागशाळा मैदान ते डोंबिवली ईस्टला फडके रोड इथपर्यंत प्रत्येक संस्था चालत येते आणि नवीन वर्षाचं स्वागत करते. तर आपण ज्या संस्थेमार्फत जॉईन होणार आहे ती म्हणजे सद्गुरू श्री वामनराव पै यांची jeevan vidya mission आणि आमच्या संस्थेचा नंबर आहे तेवीस, म्हणजे एक पासून तेवीसपर्यंत वेगळ्या संस्था आहेत आणि पाठीमागे किती असतील त्याच आपण आता बघायला जाणार आहे. तर नमस्कार, मी स्वानंद, कोकणची कला संस्कृती या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. तर ह्या वर्षीचा विषय समाज प्रबोधन आणि समाज प्रबोधन प्रत्येक संस्था समाज प्रबोधनावर काय कार्य करते हे त्या शोभायात्रेमधून दाखवणार आहे. तर आमची जी संस्था आहे jeevan vidya mission, त्या संस्थेने लहान मुलांना वेशभूषा दिलेली आहे. समाज प्रबोधन या विषयावर प्रत्येक संत किंवा समाजसुधारक असे प्र जे होऊन गेले महाराष्ट्रामध्ये तर प्रत्येकाला एक एक वेशभूषा दिली आहे. तर आमचा आज स्वराज नेताजी सुभाषचंद्र बोस बनला, मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, आमचा स्वराज नेताजी सुभाषचंद्र बोस बनलाय. तर jeevan vidya mission बालसंस्कार केंद्रातील प्रत्येक मुलं वेगवेगळ्या वेशभूषेमध्ये असणार आहेत, तर त्याच वेशभूषा आपण बघणार आहोत आणि बाकीच्या संस्था काय वेगळे पण आपलं दाखवणार आहे, तर त्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला एक लाईक नक्की द्या. चला आता भेटूया आता भेटूया आपण शोभायात्रेमध्ये. आता आपण डोंबिवली वेस्टला पोचलोय आणि शोभायात्रेला सुरुवात झाली आहे. ह्या शोभायात्रेमध्ये कोणकोणते रथ असणार आहेत, कोणकोणत्या संस्था असणार आहेत त्या आपण आज एक्सप्लोअर करणार आहोत. तर आता मी तुम्हाला पहिलेच दाखवतो बाईकस्वार आहेत, ज्या बाईकस्वार महिला आहेत. हे बघा, पहिलं पुष्प पहिलं पुष्प महिला बाईक स्वारांकडे दिलेलं आहे. किती सुंदर आणि मराठमोळा साज आहे बघा. हीच आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आहे. आणि ही बघा किती सुंदर अशी गुढी उभारलेली आहे बाईकवरच. रोडच्या कॉर्नरला आपण एक नंबरची बघितली, आता ही दोन नंबरची सायकल स्वारांकडे दिलेली आहे. सायकलवर गुढी आहे.
तिसरा आहे हिरकणी महिला सायकल क्लब. सायकल चालवा आणि हृदय पर्यावरण रोगी करा. आता सध्या प्रत्येक जण बाईक, कार या मार्फतच फिरतोय, पण सायकल चालवणं सुद्धा किती महत्त्वाचं आहे त्याचा संदेश ही संस्था देते. हे बघा, सायकल चालवा, हृदय आणि पर्यावरण दोन्ही निरोगी ठेवा. सुंदर असा संकल्प यांनी केलेला आहे आणि त्याचमार्फत प्रत्येकाकडे एक वेगळा संदेश आहे. बघा, गती हीच उन्नती.
सर सर
हे बघा, ही एक संस्था आहे शंखनाद. त्यांनी आपल्याला आग्रह केलेला की एक आमचा फोटो किंवा व्हिडिओ काढा. तर हा तीन चार नंबरचा होता शंखनाद, त्यांनी एकत्र एक मस्त छान फोटो काढला. तर आता आपण सायकल स्वारांच्या नंतर पुढची संस्था बघूया. हे बघा, पुढचे biggest running community in Kalyan Dombivli.
मार्गदर्शन केलं जातं. म्हणून आयुष्य कसं निवडून सुदृढ असावं याबाबतची माहिती आमच्याकडे दिली जाते. आम्ही मैदानी खेळ कसे खेळावे या संदर्भात.
पुढची संस्था आहे वक्रतुंड. किती सुंदर वादन आणि त्याचबरोबर त्यांचं सादरीकरण. तर आपण पुढे जाऊया. हे बघा, हे स्वामी विवेकानंद सेवा मंडळ आहे. छान अशी पालखी घेतली आहे त्यांनी. आपण थोडंसं पालखीमध्ये झूम करूया. हे बघा, गणेश संस्थान डोंबिवलीकर.
खऱ्या अर्थानं आपल्या डोंबिवलीकरांची एक वेगळी गावकीचा उत्सव म्हणून आपण सगळेच जण एकत्र या आनंदात सहभागी होतो. आणि सर्व डोंबिवलीकरांना आजच्या या गुढीपाडव्याच्या आणि नूतन वर्षाच्या मनपूर्वक शुभेच्छा.
बघा, पुढची संस्था आहे भरारी. प्रत्येक रिक्षावर त्यांनी स्वतःचा बॅनर लावलेला आहे. तो किती छान लिहिलं आहे. सुभाषचंद्र बोस असो की लोकमान्य टिळक, पुढे आम पुढले आंबेडकर असो की लाल बहादूर शास्त्री, गांधीजींची अहिंसाच काय, अगदी नंदुरबारचा छोटा बाबू गेनू, या सर्वांनी ठेवली आहे स्वराज्याची यशोगाथा. गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. Thank you. पुढची संस्था आहे Manoday trust, Manas psychological health centre dombivali. हे बघा, kalyan dombivali महानगरपालिका घनकचरा व्यवस्थापन, पर्यावरण दक्षता मंडळ डोंबिवली. हे बघा, या संस्थेने पर्यावरण हा विषय, पर्यावरणाबद्दल त्यांनी माहिती दिलेली, खूप छान त्यांचे नारे आहेत. वरद विनायक संस्थेचं सादरीकरण किती सुंदर सादरीकरण आहे बघा. हे बघा, पुढचं आहे हम चॅरिटेबल ट्रस्ट, स्वतंत्रता, स्वच्छता, स्वदेशी, स्वधर्म, स्वयंलंबन, स्वावलंबन आणि संरक्षण.
हे बघा, हे हम चॅरिटेबल ट्रस्ट म्हणजे डोंबिवलीमध्ये जेवढे ट्रस्ट आहेत, जेवढ्या संस्था आहेत, त्या सर्व संस्था ह्या शोभायात्रेमध्ये असतात, सहभागी होतात. आता हे बघा, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, किती सुंदर सादरीकरण आहे बघा. छत्रपती शिवाजी महाराज. इंडियन डेंटल असोसिएशन डोंबिवली शाखा, ब्रश दिवसातून दोन वेळा, दोन मिनिटं प्रत्येक वेळा. खूप छान संदेश दिला यांनी. Flash those pearly white with pride. एक पते की बात बताए, स्वस्थ दांतों का राज सुझाए, हो बच्चे बूढ़े और जवान, खान पान का रखे ध्यान, टॉफी चॉकलेट जो चाय का है, दांतों में न फंसने पाए. खूप सुंदर असा त्यांनी संदेश दिलेला आहे. औचित्य साधा ते हे बघा, इंडियन डेंटल असोसिएशन डोंबिवली शाखा, म्हणजे दातांची आपण कशी स्वच्छता घेतली पाहिजे त्याच्यावर समाज प्रबोधन म्हणायला हरकत नाही, कारण आजचा विषयच आहे समाज प्रबोधन. तोंड स्वच्छ मन प्रसन्न तेज राहो, तोंड स्वच्छ मन प्रसन्न तेज राहो वाणीवरी, हॅपी माउथ हॅपी माइंड म्हणून सुख नांदे घरोघरी. खूप छान संदेश आहे. पुढची संस्था आहे संकल्प सिद्धी सातारा संघ डोंबिवली. बॅनर बघा, त्यांनी कापडावर कलर प्रिंट केलेला बॅनर आहे, एकदम जुन्या पद्धतीचा, खूप छान पद्धत आहे ही. हे बघा, व्योम dhol pathak आहे, यांचं सादरीकरण बघा किती सुंदर आहे.
Indian Institute of Architect Kalyan Dombivli. हा बघा यांचा प्लांटेशन ड्राईव्ह आहे. पुढची संस्था आहे श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज. हे बघा श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज आधार आराधना केंद्र डोंबिवली. हे बघा पुढचं आहे तेज ज्ञान फाउंडेशन, गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा देत आहेत. Happy thoughts. स्टँडीवर बघा किती सुंदर असे सुविचार लिहिलेले आहेत. तेजज्ञान फाउंडेशन. पुढचं आहे प्रजापती ब्रह्मकुमारी ईश्वरी विश्वविद्यालय. डोंबिवलीत जेवढ्या संस्था आहेत तेवढ्या संस्था ह्या गुढीपाडव्याच्या शोभायात्रेमध्ये भाग घेतात. विश्वेश्वर आध्यात्मिक चिंतन वेदिके डोंबिवली. हा त्यांचा रथ आहे. हे बघा jeevan vidya mission डोंबिवली शाखा. ही सगळी बाल संसार केंद्रातली मुलं आहेत. मगाशी मी जो सांगितला तेविसावा नंबर तो हाच नंबर होता. आणि जीवन विद्या मिशनचा हाच तो सुंदर असा रथ, jeevan vidya mission ज्ञानसंधान केंद्र डोंबिवली. हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्य ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोडना मुखात अखंड राहू दे. सुंदर असा संदेश दिलेला आहे. आणि मग हे lezim नृत्य, प्रत्येक जण पारंपरिक वेशामध्ये आहे. हे बघा चिमुकली किती सुंदर असा गुढी हातात घेतलेला आहे.
पुढची संस्था आहे अ, डोंबिवली होमिओपॅथिक रजिस्टर. त्याच्यानंतर त्यांच्या पाठोपाठ योग विद्याधाम डोंबिवली. योग करा आणि रोगांपासून दूर राहा हीच हेच बोधवाक्य ही संस्था सांगते आणि प्रत्येकजण आपल्या संस्थेचं काय वेगळेपण आहे ते दाखवतात. हे बघा, पूर्ण ते प्रात्यक्षिक करून दाखवत आहेत. हे तुमचं जे अ, योगविद्या आहे, हे कधीपासून तुम्ही राबवताय हा कार्यक्रम?
योग विद्याधाम ही संस्था एकोणीसशे त्र्याऐंशी सालापासून कार्यरत आहे आणि डोंबिवलीमध्ये योगाचा प्रचार आणि प्रसार करण्याचं कार्य आमची संस्था उत्तमरित्या सांभाळत आहे. जवळजवळ तीन हजार योग शिक्षक संस्थेने तयार केलेले आहेत. सातशे ते आठशे अध्यापक आणि जवळ दोनशे प्राध्यापक आमच्या संस्थेने तयार केलेले आहेत आणि योगाचा प्रचार प्रसार. त्याचप्रमाणे डोंबिवली वेस्टमध्ये सुद्धा आम्ही लोकांनी निसर्गोपचार केंद्र चालू केलेलं आहे. त्यामध्ये माफक दरामध्ये निसर्गोपचार करण्यात येत असतात आणि त्याचा लाभ भरपूर नागरिक घेत असतात.
ॲड्रेस?
योग विद्याधाम, लक्ष्मी निवास, आगरकर रोड, डोंबिवली पूर्व.
Thank you sir. पुढचं lezim पथक आहे अनाधीर आहे. बघा, सगळ्या लहान मुलांचा सहभाग आहे आणि किती सुंदर असं lezim नृत्य करतायत. या गुढीपाडव्याचं औचित्य साधून नवीन नवीन वर्षाचं स्वागत करतायत बघा. पुढची संस्था आहे मिरॅकल माइंड सद्गुरू. हा त्यांचा ऍप आहे. पुढचा आहे काव्य रसिक मंडळ डोंबिवली.
त्याच्या पाठोपाठ आहे मनस्वी नृत्यालय. पुढची संस्था आहे स्वातंत्र्यवीर सामाजिक संस्था.
जोरदार घोषणा. स्वातंत्र्यवीर सावरकरांचा, स्वातंत्र्यवीर सावरकरांचा, भारत मातेचा, भारत मातेचा. आणि नोंदणी करावी अशी समस्त डोंबिवलीकर नागरिकांना विनंती आहे.
पुढचं lezim पथक बघूया आपण. हे बघा, या संस्थेने एम एस सी I टीची जनजागृती केली आहे.
अत्यावश्यक विषय आहे.
प्रत्येकाला एम एस सी I T किती महत्वाची आहे याचा संदेश या शोभायात्रेच्या माध्यमातून ही संस्था देते. M S C I T आणि प्रत्येकाच्या हातात बोर्ड बघा, दहावी बारावी आणि सी बी एस ईच्या विद्यार्थ्यांना खास बॅचेस, प्रत्येक जण तोच संदेश देतोय. पुढची संस्था आहे कोकण कुणबी रहिवासी संघ डोंबिवली, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. पारंपरिक टाळाच्या घोषामध्ये हे बघा, संत तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली, गाडगे बाबा, संत गाडगे बाबा. म्हणजे जो हा जो विषय दिलाय समाज प्रबोधन, त्यालाच अनुसरून. पुढची संस्था आहे राजपूत सेवा संघ डोंबिवली.
तर डोंबिवलीच्या गुढीपाडव्यानिमित्त जी शोभायात्रा होती त्या शोभायात्रेमध्ये ज्या वेगवेगळ्या संस्था होत्या त्या संस्थांचे रथ आणि त्यांनी जो सामाजिक संदेश दिलेला होता समाज प्रबोधन या विषयावर, ते हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. एक लाईक नक्की द्या. चला चला भेटूया आता पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत
जय शिवराय.
जय शिवराय.